श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. फक्त ही वस्तू तुळशीमध्ये ठेवायला विसरू नका. घरामध्ये पैसा कधीही कमी पडणार नाही. आज तुम्हाला एक असा अत्यंत प्रभावी आणि परिणामकारक उपाय सांगणार आहे, जो एकदा जरी केला तरी घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. लक्षात ठेवा, हा उपाय कोणताही साधा किंवा सामान्य उपाय नाही. तो आहे हजारो वर्षांपासून चालत आलेला एक पवित्र आणि सिद्ध असलेला उपाय आहे. एक जी वस्तू आहे ती तुम्ही तुळशीला बांधाल किंवा तुळशीमध्ये ठेवाल आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये इतका पैसा येईल की ते ऐकून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटेल. पण हा उपाय तुम्हाला संपूर्णपणे सांगणार आहे, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण देवी आईच्या कृपेने हा उपाय तुमचं नशीब बदलून टाकेल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ इतर लोकांना शेअर देखील करा. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमचे जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी होवो. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मी माता, जय श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशीचं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व खूप आहे. तुळस हे एक झाड नाही, ती महालक्ष्मीचं रूप आहे. गरिबी हद्दपार करायची असेल आणि समृद्धी घरात यायची असेल तर घरात तुळस असणे अनिवार्य आहे. गृहसूत्र देवी भागवत अशा ग्रंथामध्ये तुळशीचे महत्त्व स्पष्ट केलं आहे. तुळशीशिवाय कोणतीही पूजा, व्रत, यज्ञ पूर्ण मानलं जात नाही. सकाळी तुळशीला पाणी घालणं म्हणजे दररोज महालक्ष्मीला आमंत्रण देणं होय, तिला आकर्षित करणं होय. तुळशीला ही वस्तू का बांधायची? तुळशीला विशेष वस्तू बांधली की ती वस्तू स्वतः लक्ष्मीला आकर्षित करते. या वस्तूची कंपन ऊर्जा, सुवास आणि ऊर्जेचे एक गुप्त रहस्य आहे. ही वस्तू म्हणजे लवंग होय. एक छोटीशी लवंग फक्त लावायची नाही, तर विशिष्ट पद्धतीने ती बांधायची आहे. लवंग तुळशीच्या ऊर्जेची एकरूप होते आणि पैसा खेचून आणते. लवंग म्हणजे अग्नी, वायू आणि गंध यांचा त्रिवेणी संगम होय. अतिशय शक्तिशाली ऊर्जा लवंगमध्ये असते. तुळशीला कशी आणि कधी बांधायची आपण आता ते जाणून घेऊया. हा संपूर्ण उपाय करण्यासाठी वार निवडा, तो म्हणजे गुरुवार किंवा शुक्रवार. हा उपाय करण्यासाठी अत्यंत शुभ आहे. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून आंघोळ करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. स्त्रियांनी शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. लवंगावर हळदी कुंकू लावा. एक छोटीशी केशर लावलेली दोरी घ्या आणि पिवळा धागा तोही घ्या. त्यामध्ये लवंग ठेवून तुळशीच्या कुंडीत डावीकडील फांदीवर हळूवार बांधा. त्यावेळी लक्ष्मीचा श्री श्री लक्ष्मी नारायण नमः हा मंत्र म्हणा. नंतर तुळशीला पाणी घाला, ओवाळा. हा उपाय केल्याने घरात काय काय बदल घडतो? अचानक उत्पन्नाचे नवीन स्रोत उभारतात. ज्यांचं घर चालत नव्हतं त्यांच्या घरामध्ये भरभराट सुरू होते. सतत खर्च होत होता किंवा पैसा अडकला होता त्यांच्या घरामध्ये शांतता, समाधानता, सकारात्मकता वाढते. नवरा बायकोमध्ये सतत भांडण होत असेल तर ती भांडणं देखील आपोआप कमी होतात. मुलांच्या अभ्यासातील एकाग्रता वाढते. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळते. पैसा जिथे अडकलेला असेल तिथून तो परत येतो. या उपायाचे नियम आणि घ्यावयाची काळजी ती म्हणजे हा उपाय शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करावा. जेव्हा लवंग बांधतात तेव्हा मनात कुठलाही संशय ठेवू नका. मनामध्ये सकारात्मक विचार ठेवा. स्वतः चांगला विचार करा की माझ्या घरामध्ये खूप सारे धन येणार आहे, माझे सर्व काही चांगले होणार आहे, मी खूप श्रीमंत आहे. सदैव असा विचार करा. मग बघा, तुमचे विचार तुमचं आयुष्य नक्की बदलू शकतात. तुम्ही स्वतः चांगला विचार करा. रोज तुळशीला पाणी घालणं गरजेचं आहे. सोबतच तुळशीला दिवा लावा. लवंग 11 दिवसांनी बदलावे. जुनी लवंग विसर्जित करावी, म्हणजेच पाण्यामध्ये सोडून द्यावी. मासिक काळामध्ये तुळशीला स्पर्श करू नये. हा उपाय करताना कोणाशी बोलू नका. मनपूर्वक संकल्प करा. तुळशीच्या कुंडीत घाण साचलेलं पाणी ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा तयार करतात. या उपायाचे पौराणिक संदर्भ म्हणजे श्रीकृष्ण आणि महालक्ष्मी यांच्यातील संवाद होय. लक्ष्मीने स्वतः स्वयंसिद्ध तुळशीच्या रूपात लोकांसाठी हा उपाय सांगितला आहे. श्री विष्णू सहस्रनामामध्ये तुळशी आणि लवंग यांचे गुणधर्म देखील स्पष्ट केले आहेत. अनेक ऋषींच्या आश्रमांमध्ये तुळशीला लवंग बांधण्याची परंपरा होती. दक्षिण भारतात आजही विवाहप्रसंगी वधूवराला तुळशीसमोर लवंग ठेवायला सांगतात. यामुळेच त्यांच्या नवीन जोडप्याच्या संसारामध्ये कशाचीही कमी राहत नाही. घरामध्ये पैसाच पैसा येत राहतो. तुम्ही पाहत असाल, भारताचा दक्षिण भाग अतिशय श्रीमंत आणि भरभराटीचा भाग आहे, कारण या उपायामुळे लक्ष्मी घरामध्ये निवास करते, कधीही आपले घर सोडून जात नाही. घरामध्ये ती स्वतः विराजमान होते. तुळशीशी संबंधित इतर 5 गुप्त उपाय आपण पाहणार आहोत. पानामध्ये साखर घालून मुलांना देणे, यामुळे तुळशीच्या पानामध्ये साखर दिल्याने बुद्धी वाढते, घरात शांतता येते. तुळशीच्या मुळ्या पाण्यात उकळून देण्याने घरातील दोष कमी होतात. तुळशीची पानं लवंग जाळून धूप केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुळशीला ओवाळताना श्रीम श्रीम मंत्र म्हटल्याने आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर होते. मित्रांनो, हा उपाय इतका साधा आणि सोपा असला तरी हा उपाय त्याचा परिणाम चमत्कारिक देतो. जो कोणी हा उपाय श्रद्धेने करतो त्याच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास नक्की होतो. तुळशीने जर हे 7 संकेत आपल्याला दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ आणि काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. कसे ते जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस फारच प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणताही प्रसाद अथवा भोग चढवला जात नाही आणि श्रीकृष्ण देखील कोणताही प्रसाद तुळशीच्या पानाशिवाय स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्य नियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे संकट हे सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप हे वृंदाचे एक अवतार मानले जाते. म्हणून घरामध्ये दुसरे रोप असू नये, पण तुळशीचे एकच रोप असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडे नाही लावली तरी चालतील, परंतु एक तरी तुळशीचं रोप नक्की असावं. जर घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते. तिला नवीन हिरवेगार पाणी लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसते. दररोज महिलांनी नित्य नियमाने तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी, दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही. 2. जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीची छोटी छोटी रोपं येऊ लागली तर हे खूपच शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे. तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील उत्पन्न होणार आहेत. नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगती दर्शवते. छोटी रोपं तुळशीची असतील तर आणखीनच चांगले. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप आपली प्रगती दर्शवतात. तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. तुमचे अडकलेले सर्व काम पूर्ण होणार आहे.
त्यामुळे तुळशीची दररोज नित्यनियमाने पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला 7 प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. यामुळे तुमची अडलेली सर्व कामं पूर्ण तर होतातच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत, तर तुमचे अडकलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर परत मिळतात. 3. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी रोप सुकतच जाते. हे संकेत आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपला खूप मोठा खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी काळजी घ्या. रोजची रोज ते स्वच्छ करत जा. त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा. तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील सर्व झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावीत. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील झाडांच्या फुलांप्रमाणे अगदी फुललेला हसता खेळता दिसतो, अगदी टवटवीत. जर घरासमोरील झाडं सुकलेली वाळलेली असतील तर घरामध्ये देखील निगेटिव्हिटी वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. अशी झाडं लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडं लावा आणि नंतर त्याची काळजी नक्की घ्या. 5. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन मंजिरी जर धरू लागले तर समजून जा की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या झाडाला दररोज नित्यनियमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. जर एखाद्या भगिनीला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एकही कण, पाण्याचा एकही थेंब सुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पतिसौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. तुळशीजवळ उभे राहून जमले असे तर श्री सुक्त किंवा लक्ष्मी सुक्तम याचा पाठ करावा. यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. घरामध्ये प्रगती देणाऱ्या अडचणी दूर होतात. तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरामध्ये क्लेश किंवा वाद वाढणे या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध, पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. वडील आणि मुलांमध्ये जास्त वादाचे प्रमाण होत असते.
त्यामुळे विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. घरामधून सर्व कटकटीमधून आपल्याला कायमची सुटका मिळते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि लवकरच घरामध्ये सुखाचे दिवस येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी तुळशीला दिवा अवश्य लावावा. हा रामबाण उपाय आहे. तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रोप येत असेल तर याचा अर्थ असं होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू येत असेल तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसा येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमचा व्यापार आणि व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो की याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ होईल आणि तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. ज्या घरामध्ये बहरलेली तुळस असते त्या घरामध्ये आनंद, ऐश्वर दिसून येतो. तर तिथे जिथे वाळलेली तुळस असते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असे दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तर तो कधीही टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि लक्ष्मी मैत्रिणी असतात. सायंकाळच्या वेळी ज्यावेळी आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला तुपाचा दिवा लावावा किंवा मग गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. हा दिवा लावण्याने घरामध्ये सकारात्मकता येते आणि आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील हे ओळखायचे, यांचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं आणि जर एखाद्या घरची तुळस सुकलेली असेल तर घरामध्ये सतत वाद आणि कटकटी, पैशाची कमतरता ह्या समस्या भासत असतात. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात आणि आपले घर मातीचे बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकते आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तिथून प्रसाद उचलून घ्यावा.
म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप अगदी बहरलेले चांगले राहू शकते. 10. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत तर देतच असते. आपण असं काही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्याही जमा होताना दिसतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्ले जर येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे. तुमची कोणतीतरी मोठी इच्छा नक्की पूर्ण होणार आहे. खूप दिवसांपासून अडकलेलं काम तुमचं लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबाला, सर्व व्यक्तींना आनंद मिळणार आहे. तुम्हाला एखाद्या कामामध्ये अथवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. धन्यवाद.